आवाज, आवाज, आवाज येतो का आता? सर्वांनी लाईक करा, कमेंट करा. नवीन असाल तर सबस्क्राईब करा. झालं का जेवण बोला सर्वांचं.
असं जोरात पडलो ना तिथं निघत ते इथं पाय टाकायला गेलो खाली. अरे बा, लय दुखायला लागला. बोला, जेवले का? हो, जेवलो आता. तू जेवली? शाम भी खो गई. 2 मिनिटं मग जेवणीचा वाचवातलेला एवढं जोरात लागला, म्हणजे प्याचला पाहिजे. गोल गोल फिरत होतं. आता येतो का आवाज? बोला रे, बोला कमी.
बोल ना. नक्षत्र आहे त्यांचा. काय खपला? पाण्याचा नक्षत्र खपला ना आता.
स्वाती.
ना आता झाला, 9 पडला ना रात्री, बघितलं ना मी सकाळी.
पाठी पडलेला.
हो. पडायला लागला इथे ह्याला. काय झोपला गेला. पाडला. आबाटात आबाटात.
गुरुला फोन आला होता, गुरुला फोन. इकडच्या झाडांच्या बसलेत.
मोदी बघ कसा उडून चालला.
कोण? मोर ना?
अरे त्या झिंगा झिंगा त्याच्या मोदी गेला मोदी.
साप साप बोल ना, आवडत चाललंय.
हा, तो बघ पक्षी, तो बघ, ते बघ त्या झाडाच्या फाट्याला बघ, शेंड्याला तो बघ सफेद कोणाला दिसतात आपण सावरीच्या झाडाला.
आपला काय आयफोन नाही. कुठे तुम्ही? कोरावला.
लोकेशन टाक ना.
कोरावला.
दिंडे रांडीचा चला येतो तरी दिंडी आला का भीती वाटते.
डोळ्यांच्यावर गुन्हे केले. बदल्यात तिथे खाली बदले का म्हणजे?
बघ सागऱ्याचं कार्ड बघ.
नाही.
तिकडंच बोल रे फोनवर, इकडे नको येऊ फोनवर बोलायला.
पाचचा दिवस झाला आजचा.
बघू.
हजार किती लावलं त्यातलं?
4 1 तारखेपासून आहे रे.
तीन ना, काल नाही.
हा.
कालचे नाही लावले ना, आजचे नाही. आजचे दोन काय नाही.
बघ रे.
हो म्हणजे हो पाच.
काल पण होत ना, आजचा पण. हा, 2 दिवस 3 तारीख.
तू याव नको ना.
तू येऊ नको आणि कार्ड रिकामा बघ.
हां.
ऊन सावलीचे, ऊन सावलीचे.
25च भरायला लागतील 2 महिना पुरा.
Thank you supporting comment.
9, 10, 11.
नाही का रे?
11 तारीख.
अजून 25च भरायला लागतील, 2 महिना पुरा होईल.
25 प्लस दिवस भरणाच आहे.
हो हरिदा.
हम्म?
25 दिवस भरायलाच पाहिजे तर.
तुला तरी कमी आहे EMI, मला लय आहे ना.
नाही, तसं नाही सांगत मी. अरे पण आपल्या घरातला पण काही थोडाफार इश्यू असतो ना.
हम्म.
मग जवळजवळ मला 6,000 झालं नाही भरायला.
तर देईल ना हप्त्याला पैसे, नाही रे?
हा ना.
घर घर गाडीचा पैसा, गाडी गाडी धूल काय.
हां.
हा?
पूर्ती करायचं हप्त्यामध्ये.
ते 10 दिवस आता कंपल्सरी भरणार मला.
घेऊन या आज हो. येत्या चाललाय इकडे.
ते भरायला लागेल मला.
हप्त्यात येईल.
तू फक्त हप्ता काय मला.
हां, हप्त्याला
29 तारखेला टाकायला लागतील.
2-4 दिवस.
किती?
29.
29 ना? किती तारखेला हप्ता आहे?
2.
2ला ना?
हा.
हा, मग 30 1 तारखेला टाकायचं.
1 तारखेला.
हा, माझा पण 2 तारखेला आहे. म्हणजे मी पण 1 तारखेला टाकतो. दिल रोया की खबर.
ते पहिला हप्ता कसा का?
नाही, आता
मला बोलतोय एक हप्ते जास्त जाईल बोलतो.
कसं काय?
काय म्हणतो, 200, 400 500 रुपये जास्त जातील असं बोलला मला.
त्यांच्या बापाने ठेवलं का?
काय ते चालू होतं रे.
आता गाडी घेतल्या कला त्यांच्या हातामध्ये.
हे बघ, आपण काही हे बघ, माझं पहिले EMIला काय झालं होतं, मला ॲक्चुअल डेट माहीत नव्हती.
हम्म,
मग त्याही तरी मेन्शन करायला पाहिजे किंवा मेसेज पाठवायला पाहिजे होता ना.
हम्म,
मग तसं मला शोरूमवाल्यांचा मेसेज आला, शोरूमवाल्यांचा मेसेज नाही आलं. मी त्यांना पहिले फोन केला. म्हटलं सर, मला EMIची तारीख काही कळली नाही आणि तारीख होती 3. आता मला शोरूमवाला काय बोललेला का तू 5 तारखेला बोलतो हप्ता ठेवू आपण. हे 3 तारखेला पद्धतशीर माझा EMI delay करून न मला पॅनलाइज केला होता.
हम्म,
आता जाऊन बघतोय मी मेलमध्ये, म्हटलं काय रे, 778 रुपये चार्ज पण लावला आपल्याला आणि हप्ता पण मी भरलाच नाही 3-4 महिने. त्याच्यानंतर ते साल्या काय केलं माहिती आहे का?
हम्म,
मग मी तो एक हे झालेला होता ना, ड्यू झालेला होता ना, तो EMI म्हणजे तो 778 रुपये चार्ज होता, तो भरलाच नाही.
हम्म, हम्म,
मग त्या लोकांनी मला चार्ज लावला तो 778 रुपये. मग तिथून त्याने ना EMI auto debit होतच नव्हता. मग ते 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 जे लावतील ना आपल्याला चार्जेस, ते चार्जेस पहिले सगळं पूर्ण करून मग EMI तो ऑटो डेबिट होतो.
हम्म, हम्म.
मग आता ऑटो डेबिट व्हायला लागला माझा.
असं आहे का?
आम्हाला पहिले माहीत नव्हतं ना. मी तर पहिले एक भरलेला नाही का.
पेनल्टी लागते ती का?
मग पॅनल्टी लावतो, 778 रुपये लावतो मला.
हा. मला कमी असेल ना, 500 रुपये.
<laughs> 500 असेल नाही, त्यातून पण मी डिस्काउंट मारला पाच, त्याला बोललो 500 रुपये देईल सर मी.
<laughs> हो, मग बरोबर आहे ना, तुमची चुकी आहे ना.
तो बोलतो हो.
तुम्ही सांगायला पाहिजे होता. मी माझ्याकडून झाली असती तर मी मान्य करतो.
त्यादिवशी तर मस्त त्याचा पण शुभ सकाळ होती. त्याला मी पण पहिलाच कस्टमर भेटलेलो. सर बोलतो बरं झालं तुम्ही आलात सकाळी सकाळी, पहिला दिवस तुम्ही बोलतो आनंदात जाईल बोलतो आज.
मग?
म्हणलं हो, दिवस दिवस म्हणलं तुमचा पण आनंदात जावं, आमचा पण जावं. तर ते टक्केवारी बसवतात.
हा काय?
हा का, मग एवढ्या हप्त्यांच्या मध्ये इतका कवर होईल असं करतात ते.
का? नाही, हे बँकवाले लोन मारून देतात ते.
हो, मग बरोबर ना.
असा आपण बोलतो शोरूम शोरूम शोरूमचा काय नाही तिथं.
मग आपली आपली चाव्या कुलपा सगळी त्यांच्या हातात, काहीच करू शकत नाही आपण.
<laughs> गाड्या घ्यायला बँकवाले येतात, शोरूम वाले नाही.
हा हा, मग बँकवालेच ना.
<laughs> लोन ते करतात ते करतात बँकेत.
हा, लोन ते करतात ना. ऊन सावलीचे ऊन सावलीचे.
पहिली येडी लोकांना रे, पहिले नव्हता माहिती एवढ्या लोकांना.
आता सगळी आता सगळे हुशार झाले, हुशार.
आता सगळी माहिती झाली सगळ्यांना. तरी मी येडा झालो ना अंगीचा. मी आता चौकशी केला असं माझा 1000 वाचलं असतं ना. म्हणजे 4,000चा फरक होता.
अरे जाऊ दे, आता घेतली ना.
चार म्हणजे त्यांनी 7,000 टाकलं.
तू त्या बोलतो जवळजवळ 40,000 रुपये कमी झालं असं माझ्या गाडीच्या मागे.
हा काय?
मग मला किती थांबायचा होता, 6 महिने फक्त.
तर एक या इथं किनोली विचारला त्यांनी मला 1,07,000 सांगितले, त्यांनी 1,11,000, म्हणजे 7 ते 4 हजाराचा फरक.
हम्म.
ना?
हम्म.
ते वाढलं ना ते. तुमच्या माझं तेवढंच वाचलं.
चंदा सितारे बजे.
वाचन करतो काही 3000 ठेवलं काय नाही 300 ठेवलं काय.
हम्म.
अरे पण ते गेलं ना, फुकट गेलं ना रांडीचं.
कडक आता गाडी दिली तुला तर फुकट कसं?
ना ह्या पण ना हप्ता कमी होता तिथं मामा.
हं.
हप्ता कमी होता, 3400 होता, 3430 रुपये, 70 रुपये.
आता?
आता 3800.
म्हणजे चार हजार
हप्ता जास्त असते नाही.
का तर जास्ती? ते ते 3 वर्षाचा होता ना.
3400 रुपये होता ना तुला? हा.
तर तो किती 35 महिने बोलतो. एक 36 बोल, लोक बोलतो 36 देतो ना, मी 35च देतो.
हा.
35 देतो ना, पण पैसे त्याच्याकडे जास्त जातात.
ना मग हे किती वर्षाचं आहे?
ह्यो एक महिना जास्त याच्याकडे, 36 महिने ना.
हं.
तर याच्या 1,20,000 ला गेली ती गाडी, 10,000चा फरक.
सगळे सालका धाग आहे ते.
या इथं भोसडा. मी त्याच्या ह्याचा चुकलो. पैसे दिलते ना मी त्याच्या, असा मा चुकला.
पहिले पैसे नाही द्यायचं ना.
ते झाला ना, राणीचा पैसे पण नाही द्यायचे, हायचा भोसडा त्याच्या.
<laughs>
हो ना, मी त्या बजाज फायनान्स करतच नव्हतो. मला मला तो नको बोललो. ठीक आहे.
अरे नाही, तू फायनान्स कुठला पण कर.
हा?
तसंच ते.
ते दोन्ही यांच्यात नाही झाला, ते मंदाना बँक ना अँड का काय ती बँक ती एक, त्या दोन्ही यांच्यात नाही झाला का.
हम्म.
बोलतो बजाज कर, बजाज करून बघ, नाही झाला तर दी त्याला बोलून दोन दोन याला नाही झाला.
काय म्हणजे बजाजच करतात ना.
<laughs> तर बोल याला पण नाही होणार ना.
हे बाय.
हम्म.
बोल चल ट्राय करायला काय हरकत आहे, आता टाइम पण झालाय बोललो.
सिबिल चांगला असला ना तर कुठल्या पण बँकला होतो.
हा.
सिबिल वगैरे नसतो.
त्या आला त्या बजाज मध्ये गेला, झटकन झाला रे. बोल काय रे, सकाळपासून इथं मग बाजा उपाशी आलोय वर राणीच्या हो. नाही इथं पण मरायला आलो नाही, बजाज मध्ये गेला पटकन झाला. बोललो, कधीच गाडी घेऊन गेला असता. बोलो तुमचीच कारण असेल नाटकी केली तुम्ही. बोलो बोललो तसा काय नाही उलट.
अरे मग इथं नाही, मी इथे डॉक्युमेंट्स दिले काय रे कृष्णा?
बरं.
इथे डॉक्युमेंट्स दिलं आणि त्याच्यानंतर ते बोलतात नाही तुम्ही तिथंच जाऊन या, आता सध्या त्या गाड्या तसं भेटत नाही, या नाही त्या नाही.
हा.
इथं त्याने असं सांगितलं जसं काय आम्ही एखादा पेशंटच एकदम क्रिटिकल पेशंट आहे ना, म्हणजे आता जीव सोडतो का मग सोडतो, तसं त्याने आम्हाला घाबरवलं.
<laughs>
डॉक्टर कसं घाबरवतात काय असं तर तसं.
हा.
अरे गाडी घ्यायची त्या काय इमान घ्यायचे मला. नाही ऐक नाही ऐक. राहुल शेटला बोललो चलो जाऊ बोलो शोरूमला डायरेक्ट. गेलो तिथं काय नाही, पण एसी मध्ये बसवलं ते आम्हाला, टाईट एसी लावलेली. आम्हाला चहा बी पाजला, कॉफी कॉफी बिफी पद्धतशीर. लगेच सर इकडून सर तिकडून सर, काय तर सर इकडे. हा, इकडे अख्खा दिवस घामात कपडा ओला होता सगळं, तिथं गेलो सर. मग त्यांच्यासाठी आपण सर तर म्हणलो सर झाला द्या पहिले तर 12,000 रुपये अजून द्यायला लागतील. ते असं सरचे पैसे वेगळे घेतात ना.
हा.
52,000 रुपये दिले टोटल. बोलतात या तुम्ही, तारीख दिली फिक्स तारखेला गेलो तर आली क्लिअर.
अरे 50 हेच 18 70 म्हणजे 90.
एक्स्ट्रा.
आता हे 50,000 रुपये भरले ना मी.
ना.
8,000 रुपये हप्ता भरला ना. आठ आठ हप्ता भरला ना.
माझा मत होता का बोलो 2 वर्षात 4,000 हप्ता पडला असता तरी
आठ हप्ते झाले.
मग
कसं काय रे?
आठ हप्ता झाला ना.
हा, 8,000.
एप्रिल, मे, जून, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर आणि ऑक्टोबर.
हे नोव्हेंबर.
हम्म.
पाडव्याला आणलेले ना त्यांनी. ठाकराची मग बाजी नुसती KTM 2 KTM 2.
हं. नमस्कार मंडळी, नमस्कार काका.
गाड्या किती मजा करते राहिलं.
काका डीपी कधी बदलला?
त्याशिवाय गाड्यात नाही किशन मामा, अशी आवरेजवाल्या गाड्यात नाही त्यांच्याकडे.
कोण रे भाऊ तू? हो ना, बघतो, थांबा ना, तुम्ही कोण आहेत त्या?
KTM 2 ह्या एक झडती ती एक. बापरे, नुसता धिंगाणा ना त्या KTM मध्ये त्यांचा. बाबा, शोरूमला बघत जिथं नाही तिथं गर्दी ना गर्दी नुसत्या KTM 2 KTM 2.
हे आमचे रामा काकाच आहेत. ओळख विसरलो हो का?
200 CC 200 CC.
डीपीला फोटो मस्त ठेवलाय. कमेंट वाचा.
दुसरं घ्यायचंच नाही काय?
वाचतो वाचतो, बोला बोला.
दुसऱ्या गाड्यात नाही, ह्या अशा आवरेजवाल्या गाड्या ना यांना बघच नाही. डायरेक्ट KTM 2च्या पोई ना बोलू या काय.
मग ठोकल्या का डायरेक्ट जागेवर खाल्लास.
<laughs> अरे पण सर्विसिंगला किसन मामा जवळ जवळ 5-5 हजार जातो.
हा.
अरे एक टायरच 5,000 रुपयाचा आहे मागचा.
ना काय सर्व्हिसिंगला खाऊ आहे का एवढं वर्ष लोन.
आता मला 4 सर्व्हिसिंग फ्री आहेत तरी 1100-1200 रुपये जातात.
मग EMI जरी करायला गेला ना, EMI भरायला गेला तर अलग ते सोडूनच दे.
EMIचा आणि पेट्रोल नको घेऊ.
हा.
सप्टेंबर नंतर जानेवारी, फेब्रुवारी, मार्च असतं, ऑगस्ट येतं.
सर्व्हिसिंगला टायर बोललं ना ते 3,500च्या वरतीच त्यांचं टायर त्या गाड्यांचं.
पण नाही ते नाही.
तू काही सामान घे, जे स्पोर्ट बाईक आहेत ना त्यांचं सामान लय महाग.
लय मग.
बेकार. एकदा 200 सीसीच्या वर गेली ना गाडी, बस काम 25. तशी ही माझी आहे ना, तिला 1000 रुपये लय झालं.
अरे इथं कुठं माझ्या जाते, इथं कुठं शोरूम पण नाही म्हणतो, ब्रेकच्या बसायला पण तिथे न्यायला लागतं.
<laughs> मग नाही असे होते KTM 2 गाड्या ना, इथलं गॅरेजला हात नाही लावत.
आणि त्यांना येतच नाही त्या.
ते जाऊ दे बाबा तिकडेच.
ते 10, 11 ना 15, 16 ना 17 18 11चा पाहणारच नाही त्यांना, याला घे डायरेक्ट.
हा, आमची तर एक सुजय आहे, तो बाकी त्यांनी एक वर्ष केला आता. तो झालाय आता डायरेक्ट. कोणच गॅरेजवाला नाही, फक्त सुजय आहे तोच एकच.
सीएनजी आता आल्यात नाही कंडिशन मध्ये गाड्या सगळ्या बघतोय तो.
ए सीसीवाले बोला.
असा त्याला ना अशी या आहे मशीन पिना बिना आहेत बऱ्याच अशा सगळ्या गाड्यांच्या वेगळ्या द्यायचं चार्जर घुसकून न मग चेक करायला लागते त्याच्यावर काय झाला काय नाही गाडीला. कॅम्प्युटर कसा चेक करता असा.
हम्म.
हो त्या मग गाडीला लावलेला ना त्यांनी.
चला ताई, घरातून आहे, घरातून. अच्छा.
तू जेवणीस बस जमनी
अरे तुला तुला परत एरडा जल्लाची बारी यायला गुऱ्या.
त्याला तिला सांग मी घेऊन आलो.
जमीनवर काका.
आता आता आम्ही आता चार हो पद्धतशीर मस्त मध्ये बाईक.
हम्म. तुला जेवण करायला सांगा.
तुझं मामा रामशेठ काय सांगताय का राव? त्याच्यामुळे माणूस ना काय सांगताय असं नाही. पण किसन मामा ना आपल्याच ना म्हणजे याच्यात ना छगन बिगन असं याच्यात लय फरक आहे का
हम्म.
त्यांच्याशी ज्या गोडीतच वागताय हा कधी पण आपल्याला बोलताय का त्यांना नाही बोली. मी लय याला अनुभव घेतला. केकेला पण तसा एक टाइम बोलला का ए चला रे केके झाला का? हो दादा हो रावशेठ गप काहीच बोलला नाही. बोललो असं आम्ही बोललो असं तर आम्हाला लगेच बोलला असतं.
अजून 100 किलो वजन वाढलं पाहिजे रामा काका. चार टाइम जेवण केलं तर.
ह्या उघडं जाऊन लाईव्ह घेता या काय फेमस नाही.
नाही, पण मी फक्त फेसच दाखवतो ना.
तसंच दाखव छाती तसंच दाखव.
हम्म.
हे आबाटा हो झुलू नका उद्या बांधायला जायचं आहे.
झोपलोय मी.
राम राम कराल माणसा.
यम यम.
नाही, पृथ्वी भिंगते समजा कशी नाही रे.
हम्म.
पृथ्वी बोलतो भिंगते.
<laughs>
<laughs> का बरं ते?
पृथ्वी फिरते, त्याला कळायला पाहिजे फिरते ती. म्हणजे अशी वस्तू आपण इथे ठेवली ती दुसरीकडे जायला पाहिजे ना.
हा, असं नाही ना, पण आपल्याला कळत नाही फिरायला काय होतं.
हे निलाबादल कोण आहे?
आता या समज आहे हा. या भले असं असते फिरायला तरी आपला कळत आहे.
कामातली मंडळी.
ते पण बाहेर
कामात आहे.
हम्म.
ना, पृथ्वीच्या बाहेर जाऊन बघितलं.
हम्म.
चंद्रावर जा ना, मग समजेल ना.
<laughs> खरंच ना, आता या बघ, या सदर इथं आहे ना, इथं ते या फिरते या मला समजताय, पण आपण पृथ्वी आहे जी फिरते पण आपल्याला कळलं नाही ना.
कामावर आहे काका, कामावर आहे. ऊन जास्त लागला काका वाटते आज.
असे प्रश्न आहेत ना, प्रश्न विचारायला पाहिजे सायंटिस्ट.
हालत पण नाही. <laughs> हे जरा हातपाय हलवा रे. हा.
त्या विमान गेला मुंबईला,
हलतात हालतात बघितलं. विमान गेला ना, दाखवलं असतं तुम्हाला. विमान नाही बघितलं ना तुम्ही?
विमान गेला आबाटातून. कसा ते झिंग दाखव ना, झिंग बोरी दाखव ना. बोरी नाही इथं. तिथं बघ तेरे नाम. ला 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 ला.
पागल झालाय तो. पाणी जास्त पीत जा.
ते याला हॉटस्पॉट दे रे किसन मामाची याला जरा.
तुला बघायचं आहे?
हा
<laughs>
मला नाही बघता. एक किसन मामा लाव जॉईन कर.
नाहीतर सगळी मजुरी चोरांना. हो, येड भरलाय. मजुरी देणारं काम पण करून घेतो ना काका तसाच. असं थोडी आहे का? आता आमचा टायमिंग आहे सध्या, त्याच्यामुळे काहीच नाही करू शकत कोण.
कर चालू हॉटस्पॉट.
मी पागल नाही रे भाऊ, तुम्ही नाही पागल. <laughs> थांब ना, चाल तुला पण कोंबड्या घ्या घे.
केला का रे? बरोबर.
घे. 2 2 2 2 8 टाइम टाक, 2 2 पासवर्ड.
थांब ना ते.
हम्म.
घे भिकाऱ्या. <laughs>
काय कुठं काय कुठं?
चोर म्हणजे डॉक्टर नाही, आम्ही नाही डॉक्टरकडे जात. पाण्यासोबत 90 मारली ना का बरोबर फिट काम होते.
रिअलमीचा का रे?
डॉक्टरकडे वगैरे नाही जायचं.
कोणचा?
त्या डॉक्टरांच्या घशात पैसे नाही घालवायचे.
रिअलमी.
हिला 500 पावरची गोळी चालू होती थायरॉईडची, ती पण बंद केली. किडन्या खराब व्हायची बारी गोळ्या खाऊन खाऊन. जास्त टॅबलेट खाणं पण चांगलं नसतं काका.
ना.
आठवा झाला किती? आठव्याला ना?
दोन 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 दोन.
चार वेळा करा.
आठ वेळा पासपोर्ट काय चार आकडे असतो का?
बघितलं ना, एक दोन तीन सहा.
तरी बदलला मी आता पासपोर्ट, कठीण होता तो. नाही रे भाऊ, ते नाही जमत मला. हो का? हा विषय काढला आज या मग. हां,
ते सांगा.
आज या.
हं.
पहिले फेसबुक आहे ना?
काय माहिती आहे का नाही मला तर.
ते आहे चुकशी झाली.
हं?
दारू काय स्वस्ती राहिले का?
चार वाला बारा.
दारूच्या जीवावर ते स्वस्ती राहिले.
फेसबुक फेसबुक असं काय.
उलटे दारुड्यांचं पाया पडायला पाहिजे, न पेतात त्या लोकांनी. त्यांच्या मुलं तरी थोडंसं आहे. अरे मी तर 2 महिने झाले औषधं खात आहे, आजार तर काही नाही, फक्त सर्दी खोकला ताप.
एवढ्यात नाही फेसबुक.
असते ना किती आहेत? इकडं.
ओल्ड मग पिऊन बघा ना मग गरम पाण्यात थोडी. सर्दी खोकला ताप गायब. अरे बाप रे हो.
मेसेज 319 मेसेज.
कुठला टॅक्सला का?
तुला जीपे बीपे करू का संध्याकाळी?
असून भाई तुझं खरं नाही. आज उसाचा दादा आणतो तो सोबत. नाही नाही, पैसा नाही राहिला काका, पैसा संपला सगळं दिवाळीत.
इन्स्टॉल करू.
हं.
मेरे सपनों का राजा.
नाही करू.
दारू घ्यायची नाही रे भाऊ. दारू घेताय कोण? दारू घेत नाही कोणी. कोण दारू घेताय?
इंस्टा पण नाही, युट्यूबच बघतोय.
कधीतरी नाही, आम्ही घेतच नाही.
इन्स्टा एक बघायचा असतो तर मला एकदम भारी असतं.
फुकटचे भेटले सोडायचे नाही हो. इथं आधीच चोरामोर असतात. लोकांना असं झालं असतं कधी पाजतो कोण, तर लोक कोण पाजतो कोणाला. सीसीवाले बोला. आज कोण कोण नाही आला लाईव्हला, त्यांचा ब्लू काढून घेऊ तुम्हाला. हाय ग. चला काका, बाय मग. बाय, चला.